पूर्ण व्यवस्थित एकत्र करायचं. आणि बघा आता लुक, आपलं जे वांगीची भरीत आहे त्याचा लुक पाहू शकता तुम्ही कसं दिसतं, एक नंबर दिसतंय. आणि हे भाकरीबरोबर ना एकच नंबर लागतं. सो बघा आता ओंकार घेऊन आलाय ती लाकडं,
लाकडच नाही.
काहीतरी जमवलंय त्यांनी. हां येस, बघा आता हे जे आहे ना मी इथं ठेवलं होतं, सेट केलं होतं, परंतु आता ते लाईट आहे ना आपल्याला थोडी कमी पडणार, त्यामुळे इथं कर ओंकार, या जागेवरती ते सगळं घे पूर्ण. आणि आपल्याला आज बनाना आहे बैंगन का भरता. चलो तयारी झाली सुरू. आणि ओंकार तो पत्रा आहे ना, आमचा आयकॉनिक पत्रा आहे हा. या पत्र्यावरतीच आम्ही पूर्ण कोविडमध्ये, हा ओंकार, बिर्याणी बिर्याणी चिकन, या पत्र्याने खूप साथ दिली आम्हाला, कारण की या पत्र्यावरती सगळं आम्ही जाळतो, चूल वगैरे याच पत्र्यावरती बनवतो आम्ही. ओके, सो बघा आता आपण म्हणजे ना आज काय करतोय, वांग्याचं भरीत किंवा चटणी काय पण म्हणू शकतो आपण त्याला.
केलं ते बघा.
हां, सो बघा आता हे असं सेट केलेलं आहे इथं. एक दोन म्हणजे जी दगड आहेत, माझे जे डंबेल्स होते ते डंबेल्स आता आम्ही यूज करतो चुलीसाठी. सो चला पटापट आता येस.
बनवायला सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आज आलो आम्ही टेरेसवरती आणि भरपूर दिवसानंतर टेरेसवरती कुकिंग करायचा प्लॅन केला. आणि फ्रीजमध्ये बघितलं तर मला अशी दोन मोठी मोठी वांगी दिसली. सो ओमकारला बोललो आपण रानामध्ये एकदा बनवलं होतं ना वांग्याचं भरीत, तसंच वांग्याचं भरीत आता आज आपण टेरेसवर बनवूया.
सेम तसं
आणि टेरेसवरती आज आपण मस्तपैकी जेवूया. सो ओमकार बोलला चला पटापट आता आपण बनवायला घेऊया. तर बघा ओमकारच्या हातात दोन वांगी आहेत, आता त्याच वांग्याचं आपण करणार आहे भरीत. तर व्हिडिओ बघा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करू. बस बस. सो ओमकारला बोललो होतो की जा ओमकार जरा लाकडं शोध. आता इथं आम्हाला लाकडं खूप मिळणं मुश्किल आहे, तरी ओमकारने काय माहिती कुठून 2-3 अशी चांगली लाकडं घेऊन आलं आणि आता यामध्ये आपलं काम होऊन जाणार आहे. तर आता तोडतोय तो, कारण की एवढी मोठे लाकडं आपण डायरेक्ट चुलीला नाही लावू शकत. सो थोडीशी तोडून घेऊया आणि चांगलं सुकलेलं लाकूड आहे बघा. सो बघा आता ही दोन जी दोन दगड आहेत, म्हणजे डंबेल्स होते मी बनवले होते, त्याचा यूज करणार आहे आता आम्ही. यावरतीच आपण भाजणारे वांग. आणि बघा लाकडं ओमकारने फोडली आहेत आणि ही पण काही अशी जमवून आणलेली आहे. चला बघू आता पटापट पहिलं चूल लावून घेऊया फटाफट. आता हे जाळायसाठी ओमकारने थोडासा लाकडांचा जो चुरा होता तो सुद्धा घेऊन आलाय.
चला, आता आपण पहिली चूल पेटवून घेऊ फटाफट. चूल आता आपली पेटली आहे. सो बघा, आता ओमकार करणारे वांग्याचं पोस्टमॉर्टम. आणि आता ओमकार धपाधप बघा, आता वांग्यामध्ये असं घुपसायचं आहे नुसतं, कारण की कसं आहे, वांग आपल्याला हे भाजायचं आहे पूर्ण. सो यामध्ये नाही का अशी सुरी घुपसायची. Yes, perfect. बघा, ओमकारनी पटापट वांग्याचं पोस्टमॉर्टम केलं. म्हणजे वांग्यामध्ये असं नाही का मारायचं, कारण जेणेकरून वांगं ना पटकन असं भाजलं जातं. पटकन सगळं भाजून घ्यायचं आहे. येस. बघा, आता ही जाळी जी आपण आणली आहे ना, जाळी अशी वरनं ठेवायची आणि त्यावरती आपली ही दोन वांगी ठेवायची आहेत. आता जरा चूल पत्ता पहिली व्यवस्थित पेटून घ्यायची. आता आपली चाळण ठेवली आणि त्यावरती अशी ही वांगी ठेवायची आहेत. थोडंसं पहिलं आता चाळ आपण जी चाळण आणली ना त्यावरती ठेवूया, त्यानंतर आपण डायरेक्ट टाकणार आहे चुलीमध्ये. सोमकार, मागच्या टाईम आपण जेव्हा रानामध्ये बनवलं होतं जेवण आणि त्यामध्ये ही आपण डिश बनवली होती, म्हणजे वांग्याचं चटणी भरीत जे काय, ते तुला कसं वाटलं होतं?
एकदम बेस्ट होतं ते. आता हे पण बेस्ट होईल.
कारण की आपण आता बनवतो चुलीवरतीच.
चुलीवरती बनवतोय ना.
कारण की मी हे घरी पण बनवू शकलो असतो, म्हणजे गॅसवरती असं वांगं भाजत नाही का ठेवलं असतं, पण म्हटलं ओमकारला, ओमकार चल परत एकदा बनवूया आपण आणि बघू कसं लागतं. आता आपण केलेलं चुलीवरती टेरेसवरती वांग्याचं भरीत. सो आता वांगं चांगलं भाजून झालं ना, त्यानंतर आपण चालू करणारी रेसिपी, तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. एक 5-10 मिनिटांनी ना परत वांगं असं आहे ना, म्हणजे बघायचं भाजलं आहे का, आणि थोडंसं चेंज करायची, त्याची पोझिशन चेंज करायची. हा हा, मस्त दिसते बघा, जबरदस्त.
बघा असं आहे ना, म्हणजे पलटवायचं वांग्याला सारखं एक 5-5 10-10 मिनिटाला. जास्त करपलं पण नाही पाहिजे, त्याची पण काळजी घ्यायची थोडी. सो बघा आता आहे ना वांगं व्यवस्थितपणे आता आपण भाजून घेतलेलं आहे चुलीवरती. आणि आता थोड्या वेळानंतर आता आपण ह्याचं काय करू, याला आपण काढून घेऊया. आणि त्यानंतर बघा आता आपण रेसिपीसाठी आहे ना मसाले आणलेत काही आणि थोडासा कांदा कापला, अजून कांदा कापायचा आहे. सो मसाल्यामध्ये बघा आपण लाल मिरची, जिरं मोहरी, थोडासा कांदा लसूण मसाला, हळद आणि आलं लसूण पेस्ट हेच फक्त वापरणार आहे हे बनवण्यासाठी. एकदम मस्त लागतं आणि सोपं आणि साध्या पद्धतीमध्ये आपण बनवणार आहे. सो बघा आता वांगी आहेत ना व्यवस्थितपणे आपण भाजून घेतलीत मस्तपैकी. सो आता आपण ती काढून घेऊया आणि साईडला ठेवूया. बघा आता आता परत चुलीसाठी ना मागून एक दगड लावून घेऊ. आणि आता आपल्याला करायची कुकिंग. वांग्याचं भरीत मस्तपैकी भाजले बघा, वांगं एकदम व्यवस्थितपणे भाजले. आणि हे आहे ना चुलीवरच असं व्यवस्थितपणे भाजू शकतं. गॅसवरती आहे ना थोडंसं मागं पुढं राहतं, पण चुलीवरती व्यवस्थित भाजलं जातं. सो बघा आणि ना आता आपण जाळीचा यूज केला होता, काही लोक डायरेक्ट चुलीमध्ये पण टाकतात, चुलीमध्ये सुद्धा टाकलं ते सुद्धा बेस्ट लागतं. पण आता आपण थोडं आपल्याकडे जाळी होती सर आपण जाळीचा यूज केलेला आहे. तर आता ओमकार गेलेला खाली तेल आणायला, तर एक 5 मिनिटामध्ये आपण चालू करू वांग्याच्या भरीत कसं बनवायचं त्याची रेसिपी. सो बघा आता ओमकार आला आहे, खाली जाऊन तेल घेऊन आला आहे आणि आपल्याला तेलामध्ये थोडीशी फोडणी द्यायची आहे. आता मी खाली उतरून ठेवलं होतं, पाहू शकता तुम्ही. आता बघा वांगं आपण खाली चुलीवरनं उतरलं होतं, तेल आणलेलं आहे, मसाले तुम्हाला दाखवलेत. आता ओमकार पटापट कांदा कापून घे. बघा आता ओमकार पटापटमध्ये आता कांदा कापून घेणार आहे आणि आता कांदा लागणार आहे थोडा फोडणी द्यायला. बाकी सगळे मसाले मी आणले होते. आता एक 5 मिनिटामध्ये तुम्हाला दाखवतो की वांग्याचं जे आपण भरीत करणार आहे ते कसं करणार आहे. बघा आता कांदा व्यवस्थितपणे आपण कापून घेतलाय, कांदा व्यवस्थितपणे आपण कापून घेतला ओमकारने. आता ओमकार हे जे वांग आपण चुलीवर भाजलंय ना ते व्यवस्थितपणे आता सोलून घेईल, म्हणजे नाही का जे आपल्याला पाहिजे तेवढंच ठेवायचं, बाकी सगळं आपण आता काढून टाकायचं याच्यावरचं.
हा ठीक.
बघा, वरचं वरचं सगळं आता काढून घ्यायचं. जे नाही का पूर्णपणे भाजलं आहे ना, ते व्यवस्थित सोलून घ्यायचं एक टाईप.
वरची ब्लॅक लेअर काढून टाकायची.
पूर्ण ब्लॅक लेअर काढून टाकायची आणि आतमधलं जे आपलं शिजलं आहे वांगं, आपल्याला तेवढंच हवं आहे फक्त.
मस्त शिजलं. मला वाटलं अजून शिजवायला लागेल.
सो बघा, आता हे जे आहे ना पूर्ण एकदम नाही का असं कालवून घ्यायचं व्यवस्थित.
च्या गावात. गरम आहे.
गरम आहे का <laughs> वांग? व्यवस्थित आपलं जे वांग आहे ना मस्तपैकी भाजलं गेलं बघा. सो आता लय महत्त्वाचं काम आहे, <laughs> कारण हे दर टायमाला आम्ही आहे ना शिव्या खातो, असं काय पण बनवतो बाहेर जाऊन आणि सगळी भांडी काळी करून आणतो. तर न चुकता न विसरता जेव्हा पण आपण काय करतो ना तेव्हा भांड्यांना असं माती लावून घ्यायची, जेणेकरून भांडी ही काळी नाही पडणार. तर ओमकार पटापट बघा आता माती लावून घेईल आणि जाड माती लावायची, म्हणजे कसं पटकन हे आपण जे चुलीवरती काय करणार आहे ना त्यांनी असं भांडं काळं नाही पडणार. तर मग आता पटापट परत एकदा चूल पेटवून घेऊया. चूल आता आपली म्हणजे आपण थोडीशी विझवली होती, तर परत एक 5 मिनटासाठी परत चूल आपल्याला लागणार आहे, कारण की आपल्याला मस्तपैकी वांग्याचं जे भरीत आहे त्याला फोडणी द्यायची आहे. तर ती फोडणी कशी द्यायची आहे तर बघत राहा व्हिडिओ. आणि तुम्हाला आवडला ना तर तुम्ही पण तुमच्या टेरेसवरती किंवा कुठं असं तुम्ही बाहेर गेले ना तर ही रेसिपी झटपट होणार आहे. आणि जास्त नाही लागत बघा. काय काय लागतं तुम्हाला मी परत एकदा दाखवतो. कांदा लसूण मसाला, तिखट, हळद, आलं लसूण पेस्ट, जिरं मोहरी आणि कांदा. आणि हे आपण जे वांग जे भाजलं होतं ना चुलीवरती, ते वांग मस्तपैकी असं बघा एकत्रित करून घेतलेलं आहे. आणि आता थोड्या वेळात आपण देऊया इथं फोडणी. मग आता आपण मस्तपैकी परत आपलं जे टोप आहे ते चुलीवर ठेवायचं आहे व्यवस्थित आणि थोडंसं आता गरम होऊन द्यायचं आहे टोप. त्यानंतर आपल्याला टाकायचं तेल. बघा आता हे टोप आपण ठेवले चुलीवरती. टोप थोडं एक 5 मिनटामध्ये आपलं गरम झालं तर आपल्याला आता तेल टाकायचं यामध्ये. पहिलं तेल टाकायचं थोडंसं. आता आपण पहिले तेल टाकून घेऊया. बस. सो बघा आता थोडीशी जिरे मोहरी आपण टाकूया यामध्ये. तेल बघा व्यवस्थितपणे असं तेल गरम झालं.
व्यवस्थित असं तेलामध्ये आहे ना पूर्ण हे जिरे मोहरी आहे ना ते पूर्ण व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला टाकायचं कांदा. आणि कांदा टाकलाय ना तो व्यवस्थित आपल्याला एकत्र असं लाल होस तोपर्यंत भाजून घ्यायचं मस्त. दाखव मला पण.
कांद्याचा वास केवढा भारी येतोय.
थोडं आता आपल्याला टाकायचं तिखट. आपल्यानुसार टाकायचं, थोडंसं टाकायचं हा कांदा लसूण मसाला, थोडंसं टेस्ट येते. आणि थोडी टाकायची आपल्याला हळद आणि हे आलं लसूण सुद्धा पेस्ट. आणि हे पूर्ण आता आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. ज्याला जसं स्पायसी पाहिजे त्या हिशोबाने करू शकतो. बघा आपला मसाला एकदम व्यवस्थित आता रेडी झाला आहे. आणि आता बघा जे आपण वांग पूर्ण नाही का रोस्ट केलं होतं ना चुलीवरती, ते वांग आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि हे व्यवस्थित आता मस्तपैकी असं एकत्र करून घ्यायचं आहे.
सो नेहमीप्रमाणे आम्ही एक वस्तू विसरलेलो, ती म्हणजे मेन मीठ.
मीठ. आता तुम्हाला जसं चवीनुसार तुम्हाला मीठ टाकायचं आहे ते टाका. आणि आम्ही दर टायमाला असं कुकिंग करताना काही ना काहीतरी विसरत असतो.
मेन वस्तूच विसरतो.
हां, सो मीठ तुम्हाला तुमच्या चवीनुसार ते टाकायचं, जेणेकरून टेस्टी, नाही तर तुम्हाला ते आळणी लागेल. सो मीठ टाकलं आता बघा, आणि पूर्ण व्यवस्थित एकत्र करायचं. आणि बघा आता लुक, आपलं जे वांगीची भरीत आहे त्याचा लुक पाहू शकता तुम्ही कसं दिसतं, एक नंबर दिसतंय. आणि हे भाकरीबरोबर ना एकच नंबर लागतं. आणि एक आता एक 5 ते 10 मिनटं आहे ना थोडंसं असंच म्हणजे मंद आचेवर किंवा असं जास्त नाही का, जास्त असं इस्तो नाही पाहिजे. सो बघा आता थोडंसं ठेवायचं आहे, थोडंसं शिजून घ्यायचं चांगलं. आणि झटपट अशी रेसिपी आपली रेडी झालेली आहे. सो बघा पाहू शकता तुम्ही, झटपट असं वांग्याचं जे भरीत आहे तुम्ही करू शकता. आता आम्ही आज टेरेसवर गेलेलो आहे आणि आता आम्ही असं कुठं बाहेर जरी गेलो ना तर असं आम्ही पटकन करतो हे. आणि भाकरी वगैरेवर पण एकदम मस्त लागतं, भातावर पण भारी लागते. सो तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की कसं झालेलं आहे. आणि तुम्हाला खाऊन पण सांगणार आहे मी कसं झालेलं आहे. ओंकार आणि मी टेस्ट सांगणार आहे तुम्हाला ही या वांग्याच्या भरत्याची कशी झालेली आहे. सो व्हिडिओ बघा. बघा आता थोडासा कांदा आहे ना यावरनं सुद्धा टाकायचा, म्हणजे नाही का असं जरुरी नाही आहे पण असं थोडंसं भारी लागतं. म्हणजे हा कांदा असं वरनं टाकला ना भारी लागतं. करून बघा एकदा तुम्ही आणि ट्राय करा घरी. आणि व्हिडिओ कसा झाला तुम्ही सांगा कमेंट करून, आणि वांग्याचं भरीत कसं झालं ते कमेंट करून सांगा. एक 15 ते 20 मिनिटामध्ये लगेच बनून जातं. सो नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला आवडला हा व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका. चला आता मस्तपैकी पटकन जेवण करून घेऊ, भूक लागलेली आहे खूप. सो चलो.
सो आता रेडी झालेलं आहे ताट. आम्ही आता जी आता भाजी बनवली होती वांग्याची, रेडी झालेली आता. ही आळूवडी आहे, ही आमची कोकणी पद्धतीमध्ये बनवलेली फणसाची भाजी आहे. भात, पावट्याचा रस्सा आणि तांदळाची भाकरी. सो बघू शकता तुम्ही, एकदम असं म्हणजे कोकणी पद्धतीची टेस्ट यायला लागली आहे म्हणजे ताट बघूनच. सो आता आता मी टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसं झालं आहे काय. आता इथंच आम्ही बनवलेलं चुलीवरती. सो आता तुम्हाला टेस्ट करून सांगतो कसं झालं आहे. आजारी पेशंट आलेला आहे जेवण टेस्ट करायला.
<laughs> बघा आणि टेस्ट करून सांगणार आहे आता आपल्याला की कसं झालं.
<laughs> हा जेवतो.
सो बघा आता रोशनी आलेली आहे वरती, <laughs> आजारी आहे थोडी. सो आता ती सांगणार आहे आपल्याला टेस्ट करून आपलं वांग्याचं भरीत कसं झालेलं आहे. सो पटकन सांगा मला.
अरे ना, <laughs> मस्तपैकी बघा तिथं आम्ही बनवत होतो मस्तपैकी ओमकार आणि मी. आणि बघा आता आम्ही घेतले जेवायला. आता ओमकारने सांगितलंच असेल आता जेवणामध्ये काय काय आहे. तो बोलला मी जेवण करून आलोय, मला थोडंसंच द्या. सो ओमकार थोडंसंच जेवणार आहे नेहमीप्रमाणे. आणि माझं बघा ताट मस्तपैकी भरून, आणि ही सुद्धा नेहमीप्रमाणे तेवढंच. सो चला पटापट आपण जेवण करून घेऊ. चला आता मी तुम्हाला सांगतो टेस्ट करून की कसं झालं आहे.
चांगलं.
भन्नाट झालेलं एकदम, म्हणजे नाही का चुलीवरची जी टेस्ट येते ना वांग्याला जबरदस्त येते. ओमकार आणि मी म्हणजे जवळजवळ 15-20 मिनटं, 20 मिनटामध्ये आम्ही सगळं फटाफट बनवलं. फक्त ओमकारला थोडं लाकडं आणायला वेळ लागला, पण घेऊन आला. आता इथं लाकडं मिळणं म्हणजे खूप मुश्किल आहे, पण ओमकार जुगाड करून कोणाची तरी लाकडं चोरून घेऊन आलाय.
तरी काहीतरी जुगाड केलेला आहे.
सो जाऊ दे आता. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा, आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.